नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आजच्या आपल्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज आपण पहिल्यांदाच शेव केलेली आहे, तर एकदम छान चवीला झालेली आहे. तर म्हणलं चला व्यवस्थित आपल्याला जमते का नाही हे बघूया. तर सगळ्यात अगोदर इथं मी मिक्सरच्या भांड्या म्हणजे एक अर्धा तास अर्धा पाऊण तास ओवा भिजायला घातला होता. म्हणजे ह्याची विज ओवा टाकल्यानंतर मग शेवामध्ये चांगली खमंग शेव लागते. तर आणि त्यानंतर मग भिजवून घेतला आणि त्याच पाण्यात मी आणि थोडासा लसूण टाकला बेसनच्या हिशोबाने आणि बारीक पेस्ट करून घेतली. त्यानंतर मग मी इथं बेसन अंदाजे दोन वाट्या घेतलेला आहे, म्हणजे पाव किलो तरी असेल. आणि त्यानंतर मग मी तेल गरम करून घेतलं तीन चमचे आणि बेसनमध्ये टाकून घेतलं चांगलं मस्त असं चांगलं एकजीव करून चोळून घेतलं. म्हणजे थोडासा हलकासा त्याचा मुटका झाला पाहिजे एवढं मी तेल टाकून घेतलं. सगळ्या पिठाला तेल लावून घेतलं आणि तेल लावल्यानंतर मग आता आपण ह्याच्यात हळद थोडीशी हळद टाकलेली आहे, थोडासा रंग पिवळा येण्यासाठी, आणि मीठ चवीनुसार, तर चवीनुसार कमी अधिक तुम्ही करू शकता. त्यानंतर मग मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, तिख तिखट कसं पाहिजे आपल्याला त्यानुसार. तर मी दोन चमचे टाकलेलं आहे, चांगले लागते. आणि आता ही लसूण आणि ओवा जो आपण मिक्सरमधून वाटून घेतला होता, पेस्ट करून घेतली होती ना, त्याला मी गाळून घेते. गाळून ह्याच्यासाठी घेते की परत ते मग बारीक शेव आपण करणार आहो ना, मग ते शेवग्यात अडकू नये म्हणून मी गाळून घेते. तसा ह्याचा सगळा अर्क लसणाचा आणि ओव्याचा अर्क ह्याच्यात पाण्यात उतरलेला आहे. ह्याच्यात जी जो आपण खाली जो गाळ राहतो ना त्याच्यात काही एवढं टेस्ट राहिलेली नाही. तर मी आता ह्याच्यात टाकून घेते आणि पाहिजे तसं हळूहळू हळूहळू पाणी टाकून मिक्स करून घेते. जसं आता आपण शेवचं पीठ जसं मळतो ना तसं आता मी मळून घेते एकदम. तर बघू शकता थोडं एकदम पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकायचं. एकदम पाणी टाकलं तर मग त्याच्या एकीकडे गाठे होतात, एकजीव सगळं पीठ होत नाही. तर इथं बघू शकता अशा प्रकारे पीठ करून घेतलेलं आहे मी. तर थोडंसं माझ्याकडून पातळ झालेलं आहे, थोडंसं म्हणजे एवढं पण नाही, पण ह्याच्यापेक्षा अजून थोडंसं घट्ट तुम्ही करा करताना, म्हणजे कसं शेव अशी एकदम अशी गोल गोल होत नाही, शेव एकदम अशी लांब लांब होते शेव. तर अशा प्रकारे मी मळून घेतलेला आहे आणि थोडा वेळ मी झाकून ठेवलं होतं. तर आता एकीकडे इकडं तेल गरम करायला ठेवलं आणि शेवग्याला थोडंसं मी तेल लावून घेते, म्हणजे कसं एकदम एकदम शेवग्याला पीठ चिटकत नाही. आणि थोडं थोडं चमच्याने टाकून मीडियम गॅस करून मी इथं तेल तापवून ठेवलेलं आहे. तर बघा इथं झालेलं आहे तेल. एकदम कमी पण नाही करायचं कडक आणि एकदम धुवा पण उठून द्यायचा नाही, मध्यम करायचा गॅस. आणि तेल गरम करून घेतलं की लगेच वरती ही शेव टाकलेली येते. आणि शेव काढताना एकदम लगेच काढायची नाही, आपण जरा कडक राहून द्यायची, कारण आपण लाडवाला जो करतो तशी नाही, थोडी नरम काढायची, कडक काढायची. तर मस्त अशी कडक झालेली आहे एकदम छान, आता मस्त चवीला पण झालेली आहे. तर खाऊन बघितल्यानंतरच तुमच्याबरोबर मी शेअर केलेली आहे.
तर आता मी अशी सगळी थोडी थोडी करून तळून घेते शेव. तर आता थोडी थोडी करून मी पूर्ण शेव तळून घेते. तर एकदम मस्त चवीला, एकदम सिंपल आणि सोप्या इझी तरीकेमध्ये मी बनवलेली आहे. तर आता इथं एकदा तुम्ही अशा प्रकारे नक्की करून बघा, खूपच छान लागते आणि शिवाय आपल्या घरचं तेल पण एकदम प्युअर असतं. तर मी पण पहिल्यांदाच केली पण मस्त झालेली आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. भेटू पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.